आता ठोम आवाज येतो त्यांना, शॉक लागणार तिथे.
मग रात्रीचा काय?
रात्रीचा बी शॉक लागतो त्याने.
<laughs>
एकदा शॉक लागला की नाही का कोण चोर जाणार नाही, तो बोंब मारत जाणार, तो अरे जाता नाही.
हा
त्याने का माणूस मरत धगवत नाही, त्याने फेकला जातो माणूस.
हा बरोबर, डायरेक्ट व्हाळात फेकलो होतो लोक.
टच झाला ना डायरेक्ट फेकला, काजीच्या बोंडासहित जातो लोक आणि पिशी टाकून जाणार.
<laughs>
चोरण्यात जास्त लय जास्त इंटरेस्ट.
एवढा नाही इतक्या लोकांना लोकांचं चोरण्यात जी मजा आहे ते यांच्या लावण्यात मजा नाही.
ती काही नाही.
झाडा त्यांना कशी लोकांची, ज्यांच्या घराकडे काजूचा संबंधच नाही त्यांच्या उकराडात तुम्हाला फाटीभर साला भेटते काजूची.
हा हम्म. बरोबर.
फका फका म्हणतात त्याका. ती फका ना तुम्ही आता उद्या
<laughs> नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचा परत एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थेट संध्याकाळी, तर संध्याकाळचे वाजले असतील साडेतीन पावणे चार झाले असतील. तर मी आहे आमच्या आता फणसाच्या पाटात. तर मी इले इकडे इकडे हे बघा, मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असाल रासमांची मुलाखत घेतलेलं आहे, तेव्हा बापू कापूच होतो. आणि आता ते साग लावले नाहीत त्यांनी, ते मागे काय दाखवूक नव्हतं, ते पाणी होतं सगळा, म्हणून आता ते काहीतरी अळी करतात, भांडा भांडा घेऊन इले, त्यामुळे बघूया आधी कधी लावलेले होते. आणि हे बघा, ही एक लावलेलो छोटू हा, पण बरोबर रस्त्याच्या कडे नशी लावलेली आहेत. ही एक हा, दोन आहेत.
साग पेपर, टिश्यू साग पेपर, हां ते बाहेर गावचे कोल्हापूर.
कसले आहे ते? टिश्यू सात पेपर. ही एक हा. किती किती महिने आले?
हे आता तीन चार महिने झाले.
हा काय,
हां पहिले अर्धा समजलं ना,
हम्म रान जास्त वाढल्यामुळे त्यांची वाढ जरा कमी झाली या.
वाढ कमी झाली त्यांना, रानाने असं घेऊन.
आणि हय ना उमळा तो कोपरो सगळा पाणी या मागे काप तापताना बघलास तर किती होता.
हे बघा अजून पाणी आहे.
आणि आता पण आता कापून झाली तरी पाणी या कोपऱ्यात वाहताच हा नुसता उमळाच्या कोपऱ्यात. हय एक तो एक छोटोसो असे लाईनीत लावले, पण त्या ह्या रस्त्याच्या कडेन ना सगळा कराड वाढला, त्यामुळे ते काय दिसत नाही. त्यांका वाढ होक जरा हे भेटत नाही, काय म्हणतात तर आपला, हां वाढ होक त्यांका जरा हे भेटत नाही, जागा भेटत नाही करडामुळे.
पुढे मी चार महिने दाखवणार तुमका आहे शेती. त्या चार महिन्यात
आणि रस्त्याच्या कडेकच ना ते.
नर्सरीचे मालक जाधव जाधवांनी सांगितलं आम्हाला सहा महिने राशन बघा आणि आम्हाला रिपोर्ट द्या.
हां आता किती महिने आले?
आता चार महिने झाले.
चार महिने.
हो, जून जुलै ऑगस्ट.
मग ह्या सायले अचानक ह्या शेतात सायले लावूचे काय सुचला कसा एवढा?
नाही, हे बांधावरती लावायचे असतात, शेताच्या बांधावरती लावायचे असतात.
हां
हे जा हे म हे मध्ये लावायचे नसतात पहिले.
हम्म.
आणि ह्याला अभ्यास थोडा करावा लागतो शेतीविषयक, हे झाड झाडाविषयी, कुठच्या झाडाचं लावायचं असेल ना, कुठचा धंदा का तुम्हाला धंदा करायचा आहे तर धंद्यात बघ कसं काय करायचं, त्याची निर्यात कशी, आयात कसं करायचं, हे पहिलं तुम्हाला शिकायला पाहिजे.
मग तुम्ही अभ्यास अभ्यास केलास की नाही? हम्म. हम्म.
जसं धंदा लोक करतात म्हणून करायचं नाही, गुजराती करतो म्हणून आपले मार हे आपल्याला मराठी लोक करतात तसं नाही.
बरोबर, आपले मराठी लोक करतात.
आपण पहिला लहानपणापासून अभ्यास करायचा, ह्या झाडाला आपण लावलं तर त्याला प्रॅक्टिकल काय करावं लागेल याचा पहिला अभ्यास करायचा, नंतर सुरू करायचा.
बरोबर.
आता आम्ही काय बघतो ट्राय करून लोकांच्या, ह्याच्यामुळे आम्हाला लोकांना आवड प्रवृत्त करायची आहे. मेन म्हणजे आम्ही लोकांसाठी करतोय.
हम्म.
हे बघून बा दुसऱ्या कोण चार लावले तर तो हे म्हणजे जेणेकरून जे सुशिक्षित बेकार लोक आहेत त्यांना थोडासा आवड निर्माण होईल. बाबा हे मी सर्व नोकरीवर प्राधान्य भेटेल त्यांना की आवड निर्माण होईल.
हम्म. प्राधान्य भेटात.
नुसतं ट्रुप ट्रुप करून चालणं तर जमत नाही, ते दिवस गेले.
<laughs>
हा बघा, हा बघा झाड हे बघा,
या बघा,
आता आम्ही हे
हा त्याने सांगितलं आहे त्याने पस्तीस फूट होणार म्हणून.
हे आता आता अळी म्हणजे ही आता उन्हाळ्याची स सोय चाललेली आहे.
आता आम्ही हा हे बघा, आता उद्यापासून पाणी घालणार आम्ही.
हे काय पावसाचा पहिला पाणी भेटायचा, पण आता या
आता दीड किलोमीटर आम्ही एक किलोमीटर पाणी लांब आणून हाणणार, एवढं नक्की आहे, हे तुम्हाला माहिती आहे.
होय एकोणीस सायल्यांका दीड किलोमीटर येऊन पाणी घालणार उन्हाळ्यात, रोज सकाळ संध्याकाळ.
किती पाणी घालणार संडे. हां नाही, संडे रविवारचे तर आम्ही मोस्टली घालणार
आता हे
हम्म.
त्या पाण्याने लिंब जरा.
असं आमचं मानस आहे. हो, ते पाण्यात लिपून आपण एकदम हे करूया, कडक करू. श्रीकांतला
तर हे आमचे फोंड्याचे लाड, यांचे खास ओळखीचेच. हे आता मी बघतोय म्हणजे भात कापण्यापासून हे आता यांच्याकडे डेली येतात, म्हणजे डेली म्हणजे शनिवार रविवार सुट्टी असली ना की हे डेली येतात. त्या फोंड्यातनं इकडे येतात भात बीत मारू की. तर मी काय म्हणताय लाड, तुमका या पहिल्यापासूनच या शेतीत म्हणा, या ला झाड लागवडीत या पहिल्यापासूनच आवड आहे की?
नमस्कार सावंत सर, प्रथमतः आधी तुमच्या
सावंत सर नाही बाबांनो, मी लहानच आहे तुमच्यापेक्षा.
यूट्यूब चॅनलचं मी धन्यवाद देतो तुम्हाला.
हम्म.
आता ह्याच्यात म्हणायचं झालं तर आता ही आवड निर्माण झाली म्हणजे आम्ही असंच एकत्र आता कामावरती असं आमची ओळख झाली या मुंबईवरून इकडे ट्रान्सफर झाल्यानंतर.
हम्म. होय, यांची ओळख सगळ्या दुनियेभर आहे, यांका कोण नाही ओळखत हा.
तर त्यानंतर ते म्हणाले तुम्ही काय करता, तर म्हटलं मी आता म्हटलं इथेच असतो, काम करतो, मस्त शनिवार रविवार मजा मारायची आणि संध्याकाळचं ओमकारच्या चायनीजला जाऊन मस्तपैकी चायनीज सूप वगैरे खायचं, शनिवार रविवार मस्त मजा मारायची असं.
हम्म. <laughs>
तर हे म्हणाले काहीतरी आपण साईड बिझनेस करूया.
हम्म.
तर म्हटलं काय साईड बिझनेस करूया, तुमच्याकडे ही माकडं फिरतात म्हणा, परत मी कामाला येणार, मग घरातली परत कटकट करत बसणार.
होय.
तर म्हटलं नाही तू ये तरी. तर त्यांनी मग म्हटलं आपण काजूची लागवड करूया. काजूची आता त्यांची शंभर काजूंची आता लागवड केलेली आहे, आता यंदापासून मोहर यायला सुरुवात झाली. तर म्हटलं ती लागव लागवड आम्ही मे महिन्यात केली तर यशस्वी झाली. त्याच्यानंतर मग आम्हाला आवड निर्माण झाली.
हो, काजी पण जगले आहेत. किती काजी लावलेले असते हो?
शंभर शंभर हो शंभर शंभर एक सुद्धा आम्ही मरत दिली नाही.
शंभरचे शंभर जगले सगळे. आणि डेली पाणी होतं त्यांका.
डेली पाणी आम्ही पाईप लावून संध्याकाळी सहा वाजता यायचो आम्ही कणकवलीसून, साडेसातपर्यंत पाणी लावायचं, पावणे आठला कणकवली.
आता किती महिने आले त्यांका काजींका?
महिने ना तीन वर्ष झाली आता, तीन वर्ष तीन यावेळी धरायलाच पाहिजे आता.
तीन वर्षे झाली आता धरतीच आता. हां, मागच्या व्हिडिओ बोलला चोरांका थरो नाही, सकाळी येणार ते संध्याकाळ.
यावेळी चोरांका थारव नाही ते आम्ही, नाही तर मी त्याचे मशीन लावणार आहे आता.
मग रात
ठोम आवाज येतो त्यांना, शॉक लागणार तिथे.
मग रात्रीचा काय?
रात्रीचा बी शॉक लागतो त्याने.
<laughs>
एकदा शॉक लागला की नाही का कोण चोर जाणार नाही, तो बोंब मारत जाणार, चोर जात नाही.
हां
त्याने का माणूस मरत धगवत नाही, त्याने फेकला जातो माणूस.
हां, बरोबर, डायरेक्ट व्हाळात फेकलो होतो
टच झाला ना डायरेक्ट फेकला, काजीच्या बोंडासहित जातो तो आणि पिशी टाकून जाणार, एवढा नक्की.
<laughs>
आणि तो माल पकडला जाणार.
काजीची. हां
हा एवढा करणार आम्ही. पुढच्या वर्षीपासून कोणी शेतीला या तुम्ही सर्वांनी थोडे थोडे शेतीला आपल्या लागवड करा, थोडे कुठे लाग लागवड करा तुम्ही प्रत्येकाने, पाच पाच काजू लावा म्हणजे चोरी होणार नाही.
हो, पड कोपऱ्यात ते लावा तरी.
होय.
तुझ्या पाच काजी असले का तू माझ्या चोरणार नाही ना, कमी तुझ्या चोरणार नाही, जाऊ दे माझ्या सुद्धा आहे.
बरोबर.
मग
आणि आम्ही संध्याकाळचे येऊन भात धोडणी करायचे.
हां भात जोडणे संपलं.
हो बघितलंय मी यांचे भात मारूक तुम्ही होताच.
लोकांना वाटायचं काय हे आता काय कामावरून येतात आणि भात जोडणी करतात.
आणि फोंड्यात पण मी एक दोनदा बघलेलं आहे तुमका.
हां
हा, फोंड्यात तर काय मी काय सगळीकडे फिरतच असते म्हणा फोंड्यात. आणि भात जोडणी करायचे लोकांका वाटतं ह्यांका काय काम.
नाही पण कामाचा वाघ आहे तो.
मग घराकडे अशी झाडा बिडा का लावलास की नाही?
घराकडे लागवड केलेली आहे.
लावलं लावलं.
असा विषय काजूची वीस पंचवीस काजू लागवड केलेली आहे.
किती वर्ष आली की?
दोन एक किलो हो, यांच्या बरोबरच लागवड केली.
हो
म्हणजे तीन वर्ष झाली यांचे पण.
अगोदर अगोदर लागवड बिगवड ह्या नाटक काय येत नाही.
त्याला बी घरी करतात.
हे हे इले हा, यांच्या जेव्हा कवळखाडीत गेला थंयसून जी आमची सुरुवात झाली ती मग माकडांका पळावला होता मी यांच्या
म्हणजे ह्यांनी सुचवल्याने तेव्हा तुमका समजला. हां. म्हणजे किती वर्ष आली आता काजू लागवडी?
हा तीन वर्ष तीन वर्ष तीन वर्ष झाले आम्हाला.
बरोबर तिसरा वर्ष.
तीन वर्ष आली. म्हणजे तुमचे पण यावर्षी धरतील.
हा, धरले गेल्या वर्षी दोन चार किलो.
गेल्या वर्षी मी त्याला का मोर या वर्षी काटला गेला, ह्याने काटला ना चार किलो याला काजी भेटले
हां.
ते आता उद्या यांका आणून देणारच आहे, बघूया कसे भाजून.
याला. गेल्या वर्षीचे काजी ह्या वर्षी देणार ते.
हा,
हां.
तो कुसवतो काजी, तो काय स्वतःही बी खात नाही.
<laughs> दुसऱ्यांका नाही.
म्हणजे वृत्ती आहे लोकांची, विकायच्या बी नाही, स्वतः खायच्या बी नाही आणि दुसऱ्या बी द्यायचं नाही.
<laughs> कुसून टाकायचे, कुसून टाकायचे.
हा पुसून टाकायचे. अशी ही अशी प्रत्येक भागामध्ये ना एक वृत्तीची माणसं असतात प्रत्येक ह्याच्या एरियामध्ये.
बरोबर. हम्म बरोबर. म्हणजे आता लाड हेंका आता खत पाणी काय घातलास की नाही सायल्यांका काय?
नंतर यांचे आता ही यंदा लागवड केलेली आहे ना जून मध्ये.
हम्म.
तर आता पहिल्या लागवडीक असं जास्त काही दिलेलं नाही आहे.
दिलेलं नाही ना?
नाही नाही लागवड फक्त करून घेतली. सुरुवातीक जर तुम्ही खत दिलात डायरेक्ट तर ती मरण्याची शक्यता असते.
हम्म.
त्यांका फक्त एक ह्याची मुंगळ्यांची पावडर मिळतात ती घ्यायची.
वाळी लागतं नाही म्हणून.
हा, वाळवी लागता नाही म्हणून. पण ह्या रानामुळे जरा ती जरा हे झाली पूर्ण. तसं या भात शेती यांची जरा
हा वाढली नाही.
हम्म
रानाची उंची बघा आता केवढी मोठी झाली आहे.
हो हे काय कराड आता वाढला डोई भरूचा.
रानात घेरला त्यांना आता ते व्यवस्थित झाले होते.
एका आता कोणी खत घातलेला असा ह्या आपणच असा एकदम साधारणगत वाढत जातात असं थोडंफार.
कोण नाही वाढला. होय. <laughs>
आपले म्हणजे कोणा कसा तुमचे मेन आहेत रासम साहेब, त्यांच्याशी बोला, मी आपलं काम
रसम. हा बोलते.
नाही ना, मी आता तुम्हाला शुभेच्छा देतो.
करतो.
पुढे आम्हाला सुद्धा तुम्ही शुभेच्छा द्या आणि असे तुम्ही तुम्ही प्रवृत्त करा लोकांना, भरपूर लोकांना व्हिडिओ सांगा की बा तुम्ही सुद्धा बा असे मेहनत करा, चार काजू लावा, फणस लावा.
हम्म. शुभेच्छा असतच आमचे. होय.
फणसाला बी जाम डिमांड आहे.
होय. पण फणस कोण सहसा लावत नाही.
हे तुमचे आवळे, आवळ्याला एवढा डिमांड आहे, सत्तर ऐंशी रुपये किलो आहे, साठ रुपये केव्हा केव्हा पाव किलो सुद्धा भेटतात.
आता तुळशीच्या लग्नाक आता भेटायची नाही.
नाही तुळशीचं लग्न म्हणा सर्व ठिकाणी आवळा हा तुमच्या ह्याला जास्त लोक खातात, ॲसिडिटीला काही लोक भिजत घालतात म्हणून खाराट घालून तो खातात, काही कच्चा खातात, आवळ्याचे पूड म्हणून खातात.
हम्म.
पण इथे लोक काय नाही त्या काय नाही त्या काय त्यांका चोरण्यात जास्त लय जास्त इंटरेस्ट. इथल्या लोकांना लोकांचं चोरण्यात जी मजा आहे त्यांका लावण्यात मजा नाही झाडा.
<laughs> ती खंय नाही. हा.
त्यांका कशी लोकांची ज्यांच्या घराकडे काजूचा संबंधच नाही त्यांच्या उकराडात तुमकाला फाटीभर साला भेटते काजूची, फका फका म्हणतात त्याका.
हम्म. बरोबर.
ती फका ना तुम्ही आता उद्या आणि दोन महिन्यांनी फिरा,
<laughs> गावतली पाटल्या
त्या त्याच्या आयुष्यात त्यांना कधी काजू लावला नाही, त्या माणसाच्या पाटल्या जरा फाटाभर काजू फका भेटतली.
अरे तो पहिलो खातलो.
आणि हा आणि जो लावता माणूस त्याच्या बिचाराकडे तो टुकटुक बघित असतो लोकांच्या फकावर. अरे सकाळी बघलेली बोंडूची काजू संध्याकाळी लोक, तो मालक गेलो सकाळी आला बिचारा, बघितलं ना त्याने संध्याकाळी काढते म्हणून, सकाळी नाही झाली, संध्याकाळी नाही करून टाकले लोकांनी. बोला एवन त्याचे फक्त काजू काढले नाही, बोंड ठेवले नाही त्या का.
हम्म.
अशी ह्या लोकांची वृत्ती आहे. ते वृत्तीला आम्ही प्रवृत्त करण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे.
बरोबर.
आता लोक म्हणतात खैर लावले तर खैर रात्रीचे चोरून, तर सागवान लावले तर बघूया आता आम्ही. पण या खैर मी आणणार आहे खैर.
खैरबीर लागवड करूचो का विचार हा की नाही?
आता मला एक माणूस बोलले आहेत की आपण गोव्यावरून आणूया दीपक, गोव्याला खैर भेटतात आणि ते दहा वर्षात होतात खैर.
हम्म. म्हणजे लावून ठेवायचे.
दहा वर्षात ह्या लोकांना त्यांचं म्हणणं काय, हे लावून खातो कधी, हे जगतो कशा, हीच लोकांची वृत्ती.
हम्म. <laughs>
ह्याचा खाणारा को ही काय म्हणजे वृत्ती आहे ना इथली आहे ना, ती मला प्रवृत्ती हे करायची त्यांना, हे लोकांना सांगून अरे असं करू नका, तुम्ही झाडं लावा, कुठून ते दोन जरी झाडं लावला तरी त्याचा आनंद असतो ना, तो आनंद मिळण्यासाठी हे करायचं.
होय. हम्म. बरोबर. नाही बरोबर आहे. बरोबर. आता हे आता हे सायले लावलेले आहेत ते ते कोणी पूर्वजांनी लावलेले आहेत ते आता
हां, आता हे पूर्वजांनी लावलं ते आता ते आम्ही तोडून फक्त त्याचे पैसे खूप तयार असतात.
ते हो.
अरे खैर बीर ना कधी मी हे येतं आणि तोडता आणि त्याचे हजार रुपये एक मजूर हजार रुपये देतात.
बरोबर. हम्म. हय का असे लाईनीत असे दोन तीन असे लाईनीत लावलेले आहेत ते आता.
तोडणारं तोडणारं मेहनत आहे बरोबर, ते शेडू कया पण टेम्पो फॉरेस्ट म्हणजे इथे ते लोकांका पाचशे रुपये देवचे लागतात, ते सगळं चालूच असतं राडगाड. पण थोडं काजू हे आणि माड आणि तुम्ही म्हणतो खैर, खैराची मी लागवड तुम्हाला करेन तर आवश्यक तुम्हाला ह्या माझे दहा तरी मी खैर आणणार गोव्यावरून. गोव्याला जी जात आहे ती लवकर होणारी आहे.
ही कुठली जात साय सायल्यांची?
हे टिश्यू साग पेपर म्हणून आहे एक वाला, हां टिश्यू साग पेपर, याला बाहेरगावी जास्त डिमांड आहे.
टिश्यू साग पेपर.
आणि हे ते बोलले आहेत
हे कुठनं आणलं असे?
कोल्हापूर म्हणून एक आतमध्ये गाव आहे, सा असं गावाचं ते नाव बरंच आतमध्ये खेड्यात आहे ती, गव्हर्मेंट नर्सरी आहे ती, पस्तीस हेक्टरमध्ये आहे ती,
हम्म. हम्म.
एवढी मोठी नर्सरी आहे. कुठची हर प्रकारची त्यांचं तुम्हाला भेटतं.
झाडा.
त्यांच्या यूट्यूबमध्ये बघाल ना माहिती वगैरे सांगणार, जाधव म्हणून आहे ते पद्धतशीर सांगणार तुम्हाला, लावा की नको लावा. आणि ते तुम्हाला सांगतात शंभर, तिथे जागेवर जर गेलास ना तर हेच साठ तुम्हाला पन्नास रुपये भेटेल.
हां, हे तुम्हाला तुमका
आणि त्याने हे शंभर रुपये एक साठ शंभर रुपये भेटला आपल्याला, शंभर रुपये.
एक साग शंभर रुपये असे किती सव्वीस आणलात?
पण तो कुठून त्याने अर्धवट मला आणून दिलं. त्याच्यानंतर हळदी म्हणून गाव आहे कोल्हापूर जातं, राधानगरीच्या पुढे चाळीस किलोमीटर आहे, ते हळदी गावावरून मी घेऊन आलो एकटा.
हम्म. हम्म.
ते सहा झाड मेली ना त्याचं कारण ते आहे, नाही तर एवढं ही अशी मरत नाही आणि मरायला आम्ही देणारच नाही. असं तर बघ निसर्गावर प्रेम करूया सगळ्या लोकांनी.
हो, त्याच्या पुढे कोणता काय चालला?
आई पावणादेवीचं नाव घेऊया, शिंगोवा समोरच आहे, ओवळा येते तिकडे पावणादेवी बसले, ही झाडांना बरोबर ती बघणार आहे.
हो, ते बघणार आपण फक्त लावूचा काम करायचा.
फक्त तुम्ही सुद्धा लावूचं काम करायचं, होईल तर होईल बघूया.
हां.
आता चार पाच मुलं असली मग सगळीच का पुरती कमावते नाही, एखादा हँडिकॅप असता, एखादा हुशार असता, एखादा कमी हुशार असता, एखादा किडके असता.
बरोबर. होय. हम्म.
तसं झाडांचा एखादा आता बघा तो सा तो साग आहे ना, तो असा मला वाटतं की तो एक वर्षाचा वाटतोय, मोठा होतो, लावला ह्यांच्याच बरं.
हम्म. तो मोठा होता मगाशी दाखवला तो.
असं असतं ते प्रत्येकाची बॉ हा आणि हे बॉडी हे वेगळं असतं, काही सुक स्थूल असतं, त्यात आम्ही स्थूल झाला, काही सुकडे आता तुम्ही आता बारीक आहात, वय लहान आहात तुमचा, मग फुगाचा आणि टाईम आहे तुमचं, तर तुम्हाला बी शुभेच्छा.
वयोमर्यादा कमी जास्त. हम्म. <laughs> आम्ही बारीक आहे. टाइम आहे आमका फुगा.
तुम्ही जास्त फुगू बिगू काय नको आहे त्या मिडियम असे बारीकच राहा, समजला, कामधंदा करा ह्याच्यात तुम्ही.
हम्म. <laughs> मीडियम मध्ये राहा. हम्म. मग मी काय म्हणताय, आता आता ह्यांका तर तुम्ही आता महिन्यात पाणी घालणार, मग ह्या आता पाणी घालून त्याच्यानंतर आता एकदम बंद कधी करणार पाणी?
हां हां बोला तुम्ही काय. पाणी घाला, मी ड्रम तिथे ठेवणार, तिथे ड्रम ठेवणार.
काय डेली चालूच राहतला काय ह्यांका बॉटल बिटल लावून ठेवतला?
नाही ना हे आता नाही ना, मे पर्यंत मी पाणी, मला बॉटलवरती जमणार, मे पर्यंत पाणी घालणार. आणि आता ते झाळी आणणार, प्लॅस्टिकची झाळी आणणार, नाही तर तुमची नाही तर तुमची ढोरा का शेरडा ठेवणारच नाही, नाही का, तरी पण बारकी तुम्ही खाणार ती ती शेरडा नाही का, शेरडा असताना तुमची अशी ना तिकडे आणि लोकांची शेरडा आता येते ना, साव मा मालवणसून शेरडा येतात तिकडे, माहिती आहेत ना, मालवणसून कळपचे कळप येतो.
हम्म. साईडने लावू ना, आमची शेरडा साले नाही काय <laughs> कोवळा दिसला तर. होय माहित माहित. होय ती आमची किती दहा एक, ती दहा एक, ती शंभर एक.
आता तुमच्या इथली घरातली झाली, हा ती नाही तुमची झाली, उद्या काय सांगणार माहिती, त्याने खाल्ला का तुम्ही त्याचं नाव सांगणार, त्याने खाल्ला का त्याचं नाव सांगणार, मग आपण सावध राहायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे साईडने ते काय ग्रीन कलरचा ते नेट मारणार.
आमका नीट नाही, झाळीच असते ओढ.
नेट म्हणजे जाळी जाळी
आम्ही ते दहा मीटर दहा रुपये मीटर आहे झाळी कणकवलीत, हा सगळ्यांका त्याला तर खर्च बी आहे हो.
सगळ्यांका.
हे करायचं ना तेवढं
होय. आता घराकडे काजी लावलास त्यांका कसा घराच्याच ह्याच्यात आपला बरा पडता.
काजू जास्त असं हे करत नाही. हे कसं रेडका बिडका जरी गेली ना ही ढोरा हे बघा, आणि असं ती खात नाही, जरा पाय देते,
हां. ही आम्ही मागच्या व्हिडिओत आम्ही यांची मुलाखत घेतला ना भात कापताना, तेव्हा हे मी काय दाखवले नाही, म्हणजे पाय पाणी होता आणि एका साय हे खाली होते त्यामुळे काय दिसत नव्हते.
पाणी होतं आणि
पण ते आता मगाशी ते माका बोलले, आम्ही म्हणतात भरबीर घालता अळीबिळी करता ते जरा दाखव, तर हे दाखवले आणि मस्त लावले ते.
हो
पंचवीस काय सव्वीस होते त्यातले काहीतरी पाच काय किती सामेले, आता एकोणीस जगले आहेत.
हो सहा महिने सहा महिने
पण ती तेवढ्या ते ह्याच्यात ती तेवढे मरतातच काय त्यांचा ते हे असता.
बरोबर याचं बघा ना
आणि एवढे जगले तरी एकोणीस जगले तरी भरपूर झाला. आता ह्यो बघा, हे दोन असे बारीक आहेत, पण ह्यो जरा खात्यापित्या घरातलो वाटता, ह्यो जरा मोठो हा, ह्याची प्रकृती जरा मोठी आहे, ह्यो फुगतलो वाटता मोठेपणी या.
हा त्याची प्रकृती बघा ना, त्याची प्रकृती
ह्यो एक हा झालो जा, ह्यो जरा बांधात लागल्यागत वाटता,
मोठं झालंच तो आता. हा हे बघा हे बघा. हा हा बांधा, हे बांधातच असतं, बांधावर याचं नावच आहे, बांधावरतीच लावायचे असतात ते.
होय ना.
हे तुम्ही मध्ये शेतात लावायचे नसतात पहिली गोष्ट.
मग ह्यांका आता भरबीर कधी घालणार लाड काय?
भर आता पाणी घाला तो पुढच्या मिरा गेलो का मोठं झाल्यानंतर
मग जरा मोठे झाल्यानंतर, म्हणजे ह्यांच्यावर तुम्ही मग हे सांगणार तेव्हा तुम्ही व्यवस्थित
हे आता मोठे झाल्यानंतर म्हणजे जून मध्येच पाऊस जेव्हा पहिलं पडतो ना.
त्याने कृषीचं हे केलं नाही, कोर्स
तेव्हा भर घालू काय?
हा.
केलं ना, पण त्याचा डबल मला असं माहिती आहे, हे बी आहे.
हां बरोबर.
त्याने कृषीचा कोर्स केलं ना
कोर्स करून पण तुम्ही बाहेरची माहिती घेऊन हां टेक्निकल नॉलेज हा.
टेक्निक, हा ते मी टेक्निकल वापर हे करतो, असं नाही सांगतो का हे ह्याला काय माहिती, ह्याला जास्त चोर येणार नाही तुमचं, ह्याला कंपनी ऑफर आहे.
नाही हे काय होय, हेंका चोर हेंका काय फळा धरतील नाही का, हेंका काय नेतले त्यांचा.
हे काय उद्या पण हा. आणि काय आहे, कोकणी माणूस ना कधी उद्या मरतो हे विचार करत नाही, तो आशेवरच जगणार मनुष्य हा ना.
<laughs> बरोबर.
मी पंधरा वर्ष जगतेला, वीस वर्ष जगते असं काय नसतं ते.
यांचा आयुर आयुष्यमान मोठा असतं.
हे पंधरा वर्ष विकू येणार तोपर्यंत मी शंभर टक्के असणार इथे.
करतले. हो.
आणि तेव्हा तुम्ही सुद्धा असला व्हिडिओ दाखवायचे. हा, पंधरा वर्षाने आपण हे विकणार आहे एवढं नक्की.
हो, पंधरा वर्षानंतर. हो, आपण दोन तीन महिन्यानंतर परत दाखवू ना हे केवढे झाले ते.
हा हा आता लोक हा मार्चमध्ये दाखवूया, लास्ट मार्चमध्ये दाखवूया, शंभर टक्के दाखवूया.
फेब्रुवारी मार्च मध्ये दाखवूया ना आपण. दाखवूया ना.
आता आपण ह्या पाणी घेणार, ह्यांच्या शेतात पाणी वाहतं,
हा हा पाणी ते पण लिपणार,
हा, ह्याच पाण्यानं आपली अळी करणार यांका डायरेक्ट.
त्यांना ती अळी ती व्यवस्थित जरा लिपकून घेणार, कारण
लिपून असं प्लॅस्टिक द्यायच्या टाईप करणार.
हां
आणि तुम्हाला सांगतो ढोरांचं पण तो त्यासाठी करणार, म्हणजे रेड काय वय बी केला पण ते काय वय आता नेवच्या बद्दल दिसतात माका लोकांना दिसतं मोडून ती असते असते ती आणि अजीर्ण करणार ते वयला.
हां, त्याच्यासाठीच ही वय बी केलेली आहे यांनी, रस्त्याच्या तिथपर्यंत केलेली आहे. <laughs> म्हणजे तुम्ही किती प त्याका खत घातलं तरी ताट केला तरी ती लोक अजीर्ण करतली त्या वय खत.
इथे तुम्ही काम करून गेलास ना तर तुमका फोन येणार पहिली गोष्ट, अरे काय करतो व्हायचे, अरे व्हायचे आता गेलोय मी, नाही नाही व्हायचे येऊन जा. म्हणजे तो अर्धा एक तास तुमचं काम करू घरातून निघालात ना का तुमका कोणते अडवणारच नाही, काय जातं मग ते काय विचारणार तुम्ही काय घराकडे काय काम नाही तुमच्या हे तर असं दिसत.
बरोबर. हम्म.
अशी सुद्धा लोक आहेत, त्या सगळ्या लोकांना टक्कर देऊन तुमका जावचा ह्या जगात ह्या गावात कोकणात.
बरोबर. हम्म. मग अ, चला मग, तेवढी माहिती माका पण माहीत नव्हती हे कसल्या प्रकारचे साग होते आणि त्यांचे काय जाती आहेत ते.
हा नुसतं साग.
टिश्यू साग होते हे यांनी प पंचवीस सव्वीस लावले यांनी.
मी बोललो ना मग करंजा गावामध्ये लावलेले आहेत चारशे झा साग, मी स्वतः जाऊन बघितलं.
हां, ते तुम्ही बघला असताला.
हो
हां, तर हे मी पण साग दाखवलं आहे, ते तुमका कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण बघणाऱ्यांनी पण असे म्हणजे बारीक सारीक काजू म्हणा, सायले साग असे लावा काहीतरी म्हणजे.
काहीतरी लावा, नुसतं वांद्रांचं आणि केळ्यांचं नाव सांगू नका.
हां, तर हां, मग चला मी येते आता.
हां धन्यवाद. हां ओके.
आणि तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल जरा धन्यवाद.
तुम्ही आला वेळात वेळ काढून आजकाल तुमचा तुम्हाला जाम डिमांड, तुमचा डिमांड जास्त आहे तुम्हाला.
ना ना आमका आमचा काय शेड्यूल नाही बिझी शेड्यूल, आम्ही काय असे जाव.
मग तुमच्या आम्ही या तुमच्या चॅनलला उत्तर प्रगती व्हावं अशी आम्ही आई पाहुण्याकडे प्रार्थना करतो.
आणि तुमची हो, आणि भात शेतीची मुलाखत पण तुमची अशी अफलातून गाजली.
हो ना, होणार हो. आपण काय आपण खरं तर बोलतोय ना, खोटं काय थोडं हे काय डुप्लिकेट दाखवत नाही आम्ही की बाबा कुठं ते हाणून भात मारतो आणि दाखवतो.
हां
हे बाप दाखव श्राद्ध घाल, आम्ही इथं दाखवतो तर तुम्ही दाखवता.
हां. आणि वाप्याची या किमिया पण पहिली भरपूर होती हा.
हां भरपूर आहे. आणि तो बुचडीचा एवढा भात आमचा भेटला ना,
हां, ती बुचडीचा भरपूर भात भेटला. आणि पहिली मी लहान असताना पण असे ऐकलेला था, पहिले कोणतरी अशी एक पेंडी ठेवून जायचे ना हो.
नाही सर्व हो हो लावून यायचं वगैरे.
आणि आता भात वारे होतात त्याची पण.
आता वारवतात ती लोक बघा, दोन दोन लोक आपलं वारवतात भात फुल.
एक पेंडी अशी टाकायची आणि मग शेत लावून व्हायचा ना पूर्ण.
आता मोठं मस्त फॅन पाच हजार फॅन आणला साडेचार हजार तो तो थ्री पीस याच्यावालो, आणि गरगरावून नुसती तिघा चौघा जण वाह हे करतो वारेवतात.
हम्म. हम्म. वारे उत्तर फिनिश करणार कणकवली, उद्या रविवारी आराम करणार.
आम्ही संध्याकाळी फिनिश करणार, उद्या कणकवली, उद्या हा उद्या मग आठ दिवस ना डायरेक्ट तुळशीच्या लग्नाच्या दिवशी तेरा तारखेला भेटूया आपण.
चला, मी पण आता जातोय फोंड्या.
हां जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
ओके, धन्यवाद.
तर आता जो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की सांगा. तर आमच्या वाडीतल्या रासमानी मागचे मागे तुम्ही बघितला भात शेतीचो मुलाखतीचो त्यांचो व्हिडिओ, त्याने आता पण त्यांनी साग पण लावले नाहीत, टिशू साग म्हणून, आणि त्यांनी काजी पण लावले नाहीत. तीन वर्षे आली ते आता काजी धरतीत त्यांचे. म्हणजे त्यांचं एकच हेतू आहे की गावात राहून त्यांनी पहिले मुंबईत होते ते कामाक, बँक ऑफ बडोदामध्ये कामाक होते, त्यांनी इकडे बदली करून घेतली आणि गावात कणकवलीत. तर त्यांचं एकंदरीत एकच म्हणजे एवढं हेतू आहे की म्हणजे गावात राहून काय ना काहीतरी करू हव्या. त्याने आता काम पण करून इकडे कणकवलीत राहतात ते भाड्यान, आणि इकडे आता रूम घेऊन ते म्हणजे स्वतःचं घर आहे त्यांचं, सॉरी त्यांचं आता गावात इथे घर आहे आमच्या वाडीत. तर ते शनिवार रविवार इकडे येतात आणि काय ना काय इकडे ते करत असतात. आता ते आता तुम्ही बघितलं ते काहीतरी साग लावले नाहीत त्यांका, आता ते भर घालतले आणि सॉरी हे करतले, अळी करतले आणि म्हणजे जून महिन्यात त्यांका भर घालतले. म्हणजे आता ते पाणी म्हणजे उन्हाळ्याची सोय करतात ते सध्या, कारण उन्हाळ्यात त्यांका पाणी भेटत नाही. म्हणजे आमच्या इकडे सध्या पाण्याची कमतरता, आता त्यांचा घर एक किलोमीटर लांब आहे, तर आता त्यांका ते एक किलोमीटर येऊन पाणी घालू हवं त्यांका, तर त्याची सोय करतात ते. तर आता पावसाचं त्यांका पाणी भेटलं आता, त्यामुळे आता उन्हाळ्याची सोय करतात. त्यामुळे एक बघूया आता त्यांच्या त्यांनी आता एवढा मेहनतीने ते लावलेले आहेत, तर एवढी प्रार्थना करीन आमच्या पावणादेवीकडे आणि यांच्या फळाक क कष्ट केले नाही त्यांका तेवढा फळ भेटान दे, हीच आमची अपेक्षा. म्हणजे एवढा करणं ह्या सा साधी गोष्ट नाही. तर एकंदरीत आजचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की तुम्ही सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि एक चॅनलवर कोण नवीन असतात तर काळ्या कलरचा बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.